माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत shree gurucharitra kathasar या पुस्तकातील अध्याय अकरावा. अध्याय अकरावा आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म. एके दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांनी अंबिका नावाच्या स्त्रीला शनी प्रदोषाचे व्रत करावयास सांगितले होते. तिच्या मनात आपणास पुढील जन्मी अध्यात्म क्षेत्रात प्रगती करणारा मुलगा व्हावा अशी इच्छा होती. स्वामींनी ती इच्छा जाणली. त्यावेळी स्वामी अंबिकाच्या मतिमंद मुलाला आशीर्वाद देऊन त्याला ज्ञानी बनविले. त्यामुळे त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. अंबिकेच्या मनातील मुलाची चिंता नाहीशी झाली. आपला ज्ञानी मुलगा पाहून तिला खूप आनंद झाला. अंबिकेचे आयुष्य आता सुखी समाधानी होते. ती आता वृद्ध झाली होती. काही दिवसांनी तिने देह ठेवला. पुढे तिचा दुसरा जन्म वराड प्रांतातील कारंजनगरी या नावाच्या गावात झाला. ब्राह्मण कुळात ती जन्माला आली होती. लहानपणापासून सुसंस्कार लाभले होते. घरातील लोकांनी या मुलीचे नाव आंबा असे ठेवले. तिच्या बाललीला पाहून घरातील सर्वजण सुखवत होते. ती दिसावयास सुंदर होती व सदैव चेहऱ्यावर स्मित हास्य होते. अंबिका हळूहळू मोठी झाली. मुलगी हे परक्याचे धन होय. तिच्याच गावातील माधव नावाच्या मुलाशी तिचे लग्न झाले. हा माधव शिवभक्त होता. लग्न समारंभ थाटामाटात संपन्न झाला. अनेक नातेवाईक, स्नेही मंडळी लग्न समारंभासाठी एकत्र आली होती. एकमेकांच्या भेटीने सर्वांना आनंद झाला. अंबिका आपल्या नवी घरी आली. सासरी तिने शनिप्रदोषाचे व्रत सुरू केले. ती मनापासून शंकराची उपासना करत होती. रोजची आपली कामे करताना तिच्या मनात सदैव शंकरांचे स्मरण सुरू होते. तिचा प्रपंच सुखाचा होता. काही संघर्ष नव्हता. आलेल्या अतिथींचे ती मनापासून स्वागत करीत होती. या दाम्पत्य वेलीवर एक फूल उमलले. मुलगा झाला. पती पत्नीला खूप आनंद झाला. त्यांनी बाळाचे नाव शालिग्राम असे ठेवले. भगवान शंकराच्या कृपेने हा मुलगा झाला होता, म्हणून त्याचे नाव शालिग्राम असे ठेवले होते. घरात त्याला नरहरी नावाने हाक मारली जात होती. सर्वांचा तो लाडका बनला होता. वडील एका भविष्यकाराकडे गेले आणि त्यांनी त्यांना नरहरीची पत्रिका बनवण्यास सांगितले. भविष्यकारांनी पत्रिका बनवली व त्यांना आश्चर्य वाटले. भविष्यकारांनी वडिलांना सांगितले, हा मुलगा ज्ञानसंपन्न होणार आहे, अध्यात्माचे अधिकार प्राप्त करणार आहे, याची कीर्ती सर्वत्र पसरेल. त्याच्या फक्त दर्शनाने अनेकांची दुःखे नाहीशी होतील. हा मुलगा प्रपंच करणार नाही. तरुण वयातच हा संन्यास ग्रहण करेल. याच्या हातून अनेक तीर्थयात्रा होतील व जडजीवांचा तो उद्धार करेल. वडिलांनी हे भविष्य ऐकले व घरी येऊन पत्नीला सांगितले.
नरहरी हळूहळू मोठा होऊ लागला. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज दिसत होते. मुलगा दीड वर्षाचा झाला, परंतु एकही शब्द बोलत नव्हता. आई वडिलांना त्याच्या न बोलण्याचे कारण समजेना. आई वडील दुःखी कष्टी झाले. ते आता मुलासाठी देवाची प्रार्थना करू लागले. मुलगा बोलत नव्हता, परंतु त्याच्या हातून अलौकिक गोष्टी घडू लागल्या. ते पाहून आई वडिलांना आश्चर्य वाटू लागले. मुलगा आता मोठा झाला. त्याने खून करून आपली मुंज करण्याची सूचना आई वडिलांना दिली. त्याप्रमाणे आई वडिलांनी मुंजीची तयारी केली व मोठ्या थाटामाटात मुलाची मुंज आयोजित केली. मुंजीला अनेक मंडळी एकत्र आली होती. मुलाला गायत्री मंत्र सांगितला. त्यावेळी न बोलणाऱ्या या मुलाच्या मुखातून वेदातील तेजस्वी मंत्र प्रकट होऊ लागले. आई वडिलांना, गुरुजींना व जमलेल्या सर्व लोकांना महान आश्चर्य वाटले. मुलगा श्लोक म्हणत होता आणि सर्वजण एकाग्रतेने ऐकत होते. मुंज झाली. सर्वजण आपापल्या घरी गेले. गावात सर्वत्र मुलाची चर्चा होत होती. काही वर्षे मुलगा घरी राहिला. आई वडिलांच्या समोर तीर्थयात्रेची इच्छा प्रकट करू लागला. आई वडिलांनी सांगितले, तूच घरात आमचा आधार आहेस. तू आम्हाला सोडून निघून गेलास तर आम्ही एकटे जीवन कसे कंठणार? नरहरीने आई वडिलांना समजावून सांगितले, आपण काही काळजी करू नये. आपल्या पोटी आणखी चार मुलगे जन्माला येतील, तसेच एक मुलगी जन्माला येईल. ती मुले आपल्या योग्य प्रकारे सांभाळ करतील. तुम्हाला काळजी करण्याचे काही कारण नाही. नरहरीने आई वडिलांचे दर्शन घेतले व आशीर्वाद घेतले. आई वडिलांनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. जड अंतकरणाने त्यांनी मुलाला तीर्थयात्रा करण्यास परवानगी दिली. नरहरी म्हणजेच श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आहेत याची खात्री आईला झाली. श्रीपाद वल्लभांनी या घराण्यात जन्म घेतलेला होता. आता तीर्थयात्रा करण्यासाठी ते घरातून बाहेर पडले. पुढे मुलाने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या घराण्यात चार मुलगे व एक मुलगी जन्माला आली. सर्वांना आनंद झाला. प्रपंच सुखाने संपन्न झाला. बालगोपाल आनंदाने घरात खेळत होते. त्यांच्या लीलाविलासात आई वडील रममाण झाले होते. अशा प्रकारे अध्याय अकरावा कथासार संपला आहे. आता आपण पाहूयात अध्याय बारावा कथासार. अध्याय बारावा आहे संन्यास दीक्षा. नरहरी मातोश्री पिताश्रींचा निरोप घेऊन घरातून बाहेर पडले. ते फिरत फिरत काशी क्षेत्री येऊन पोहोचले. काशीला श्री विश्वेश्वरांच्या दर्शनासाठी अनेक भाविक येत असतात. त्या सर्वांचा भक्तिभाव पाहून नरहरीला समाधान वाटले. नरहरीने गंगा नदीला नमस्कार केला आणि पवित्र जलात मंगलमय स्नान केले. त्यानंतर भक्तिभावाने काशी विश्वेश्वरांचे दर्शन घेतले.
एके दिवशी त्यांना कृष्ण सरस्वती या थोर विभूतीचे दर्शन झाले. त्यांच्या सानिध्यात नरहरी काही दिवस राहिले. नरहरींचा वेदांताचा अभ्यास पाहून कृष्ण सरस्वतींनी त्यांना संन्यास दीक्षा दिली व त्यांचे नरसिंह सरस्वती असे नामकरण केले. हळूहळू नरसिंह सरस्वतींची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. वेदातील अनेक रहस्ये त्यांच्या मुखातून सहजतेने प्रकट होऊ लागले. अनेक लोक ते ऐकण्यासाठी एकत्र येऊ लागले. या बालयोग्यास पाहून सर्वांना आश्चर्य वाटू लागले. अनेक राजे लोकही त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. त्यांचा शिष्य समुदाय हळूहळू वाढू लागला. काशीमधील विद्वान लोकही आश्चर्यचकित झाले. नरसिंह सरस्वती लोकांना वेदांतील सूत्रे समजावून सांगत होते. त्यामुळे लोक त्यांच्या भोवती गर्दी करत होते. अत्यंत विनम्र भावाने ते जीवनाचे सत्य लोकांच्या समोर प्रकट करत होते. सर्वांचे सर्व भावे कल्याण व्हावे ही त्यांची आंतरिक प्रेरणा होती. अनेक लोक त्यांचे शिष्य बनले आणि त्यांच्याकडून वेदांत शिकून घेऊ लागले. काही काळ काशीला वास्तव्य करून नरसिंह सरस्वती आपल्या शिष्यांना घेऊन तीर्थयात्रा करावयास निघाले. काशीपासून जवळच असलेल्या प्रयागला ते आले. तेथे त्रिवेणी संगमात त्यांनी पवित्र स्नान केले. प्रयागातही अध्यात्माचे ज्ञानदान करून ते गयेला आले. गयेला विष्णूंच्या चरणकमलांची पूजा केली. अयोध्येला येऊन प्रभू रामचंद्राच्या मंदिरात येऊन पूजा केली. मथुरेला भगवान श्रीकृष्णाची पूजा केली. उत्तर भारतातील प्रमुख तीर्थयात्रा करून नरसिंह सरस्वती आपल्या शिष्यांना घेऊन दक्षिण भारतात तीर्थयात्रा करण्यास निघाले. दक्षिण भारतातील पवित्र नद्यांचे त्यांनी स्नान केले आणि देवदेवतांचे दर्शन घेतले. यात्रेमध्ये नित्याने सत्संग सुरू होता. तीर्थक्षेत्रातील लोकांना सुद्धा त्यांचा लाभ होत होता. धर्माचे जागरण करीत तीर्थयात्रा सुरू होती. महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र पंढरपूर येथेही नरसिंह सरस्वती आले होते. चंद्रभागेत त्यांनी स्नान केले आणि राऊळात येऊन प्रसन्न मनाने श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. विटेवर उभे राहिलेले ते सुंदर ध्यान पाहून त्यांची भावसमाधी लागली होती. आळंदीला येऊन त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. पैठणला जाऊन संत एकनाथ महाराजांचे दर्शन घेतले व देहूला जाऊन संत तुकाराम महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. तीर्थयात्रा करून नरसिंह सरस्वती आपल्या घरी आले. आई वडिलांच्या भेटीने त्यांना परम आनंद प्राप्त झाला. त्यांनी आई वडिलांच्या चरणांना वंदन केले. आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. चारी भावंडांची भेट झाली. रत्ना नावाची बहीण होती, तिचीही भेट झाली. त्यांनी सर्वांना मंगलमय आशीर्वाद दिले. सर्वांच्या प्रेमळ सहवासात काही काळ वास्तव्य केले. सर्वजण सुखावले. गावातील अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी आले.
जड अंतःकरणाने ते सर्वांचा निरोप घेऊ लागले. त्यावेळी बहिणीला सांगितले, तुझे लग्न होऊन प्रपंच सुखाचा होईल, परंतु वृद्धापकाळी तुझे पती संन्यास ग्रहण करतील. त्यानंतर तुलाही कुष्ठरोग होईल. काही काळाने तुझी व माझी गाणगापूरला भेट होईल. माझ्या भेटीने तुझ्या शरीराचा रोग नाहीसा होऊन तू पूर्ववत होशील. आई वडिलांना पुन्हा वंदन करून ते तेथून निघाले. नरसिंह सरस्वती आता नाशिक तीर्थक्षेत्री आले. प्रभू रामचंद्राचे त्यांनी दर्शन घेतले. तेथून ते त्र्यंबकेश्वरला आले. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा केली. श्री शंकराचे दर्शन घेतले आणि गोदावरीचा उगम पाहू लागले. गोदावरी नदी ही श्री शंकराच्या जटेतून निर्माण झाली आणि त्र्यंबकेश्वरच्या माथ्यावर उगम पावली. गौतम ऋषींनी तपश्चर्या करून गंगेचे अवतरण केले. हीच गोदावरी. या गोदावरीला दक्षिणेची गंगा असेही म्हणतात. गोदावरी त्र्यंबकेश्वरला उगम पावली. तिचे स्वरूप येथे छोटे दिसते, परंतु नाशिकला ती खूप मोठी दिसून येते. लक्षावधी भाविक या नाशिकच्या गोदावरीत स्नान करण्यासाठी येतात. श्री नरसिंह सरस्वतींनी गोदावरी नदीच्या जलात स्नान केले व पुढील प्रवासासाठी निघून गेले. तर माऊलीनो, तुम्हीही गोदावरी नदीमध्ये स्नान केलं आहे का? तर माऊलीनो, तुम्ही ह्या पवित्र तीर्थक्षेत्रांना भेट दिली आहेत का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.